सालाबादाप्रमाणे दरवर्षी मटण विक्री व्यवसायांना बंदचा आपला आदेश काढण्यात येतो यावर्षी योगायोगाने पंधरा ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जयंती म्हणजेच गोकुळाष्टमी एकाच दिवशी आल्याने त्या आपण नेहमीप्रमाणे मटण विक्री व्यवसाय बंद ठेव ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत हे आदेश श्रीकृष्ण जयंतीचेच आहेत परंतु योगायोग आहे यावेळेला वेळेला पंधरा ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जयंती एकाच दिवशी आली आपण दरवर्षी श्रीकृष्ण श्रीकृष्ण जयंतीला आपण जयंती निमित्त मटन विक्री व्यवसाय बंद ठेवा असंच नमूद केलेलं आहे जर मटन विक्रीची जर बंद नक्कीच ज्या त्याच्यावर आपण दंडाची आकारणी करतो आपले एक पथक आहे हे संपूर्ण जळगाव शहरामध्ये फिरत असत तरी देखील काही जे असतात ते जाणीवपूर्वक दुकाने जरी कोणी उघड ठेवलं असेल तर त्याच्यावर आपण तात्र कारवाई करतो का दंडाची कारवाई काय कितीचा दंड असतो दंडाची कारवाई प्रत्यक्ष जागेवर बघून जर का त्याचा व्यवसाय स्वरूप बघून आपण आपण त्याच्यावर किमान पाचशे हजार रुपयापर्यंत दंड करतो आमच्यापर्यंत तरी शासनाच्या कोणत्याही गाईडलाईन अद्याप पावतो प्राप्त झालेल्या नाही महापालिका आदेश काढण्यात आले हो नाही हे जे आपण आदेश काढलेले आहेत हे आपण दरवर्षी आपले ठरलेले जे दिवस आहेत म्हणजे महात्मा गांधी जयंती असेल अमो असेल ह्या ज्या आहेत पाच सहा दिवस हे जे आहेत ह्या दिवशी आपण आ... मटण विक्री व्यवसाय बंद ठेवतो यस यस बरोबर आहे आपण